कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
साप्ताहिक सावधान हिंदुस्तान न्यूजतर्फे सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी साहेब यांची भेट घेण्यात आली. कर्तव्यदक्ष आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून साहेबांची ओळख आहे. सासवड पोलीस स्टेशनचा कार्यभार हाती घेतल्यापासून तालुक्यात आणि सासवड परिसरात गुन्हेगारीला आळा बसलाय. सावधान हिंदुस्तानच्या प्रतिनिधी अश्विनी मोरे यांनी सावधान हिंदुस्तान न्यूजच्या माध्यमातून साहेबांची भेट घेतली. आ- कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल साहेबांसोबत सखोल चर्चा झाली आहे. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.